खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तिसर्‍या सोमवारी जोतिबा डोंगरावर नगर प्रदक्षिणा. नगर दिंडीमध्ये बारा ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थांचे घडते दर्शन. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरची नगर प्रदक्षिणा सोमवारी एकोणीस ऑगस्टला निघणार आहे. या नगर दिंडीमध्ये बारा ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थांचे दर्शन घडते. चारधाम व काशी यात्रा केल्याचं पुण्य मिळतं अशी भाविकांची श्रद्धा असणाऱ्या या नगर प्रदक्षिणेला आता लाखो भाविकांचा सहभाग वाढत आहे. सलग नऊ तास तीस किलोमीटर अंतर जमिनीवर खाली न बसता अनवाणी ही नगर प्रदक्षिणा पूर्ण केली जाते.
श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर दरवर्षी श्रावणातील तिसऱ्या सोमवारी नगर प्रदक्षिणा निघते. सकाळी नऊ ते सायंकाळी सहा पर्यंत ही नगर प्रदक्षिणा जोतिबा डोंगराभोवती स्थापित अष्टतीर्थ व बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन करीत येते. विनाधारी डौरी, भगवी पताका, टाळ मृदुंग आणि लाखो भाविकांच्या लवाजम्यासह नगर दिंडी निघते. तीस किलोमीटर अंतर नऊ तास अनवाणी जमिनीवर खाली न बसता अखंडपणे चालत ही नगर प्रदक्षिणा पूर्ण करावी लागते. लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत पुरुष, महिला, भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. आता या नगर दिंडीत युवकांची संख्या लक्षणीय वाढत आहे. नगर प्रदक्षिणा मार्गावर फराळाचं वाटपही मोठ्या प्रमाणात केलं जातं. सोमवारी सकाळी नऊ वाजता जोतिबा मंदिरात अभिषेक आरती करून नगर दिंडी गायमुख मार्गे मार्गस्थ होईल. जोतिबा डोंगर सभोवती स्थापित बारा ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थांचे दर्शन करून सायंकाळी सहा वाजता ही दिंडी यमाई मंदिरात येईल. येथे आरती करून सुंठवडा वाटपानं नगर प्रदक्षिणेची सांगता होईल. यंदा तिसऱ्या सोमवारी श्रावण पौर्णिमा आणि रक्षाबंधन असा दुर्मिळ योग आला असल्यानं उच्चांकी गर्दी होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी विशाल राजेंद्र आमाने. श्री क्षेत्र जोतिबा डोंगर वरील नगर प्रदक्षिणा दिंडी सोहळा हा सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी आहे आणि ही नगर प्रदक्षिणा सकाळी नऊ वाजता जोतिबा डोंगरावरून प्रस्थान होऊन जोतिबा डोंगरवरच्या आजूबाजूच्या आसपासच्या बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन करून तसेच अष्टतीर्थ क्षेत्राचे दर्शन करून ही नगर नगर प्रदक्षिणा यमाई मार्गाकडे त्याचा त्याची सांगता केली जाते. तसेच त्याची सांगता सायंकाळी सहा वाजता ही यमाई मंदिराकडे सुंठवडा वाटप करून झाल्यानंतर नगर प्रदक्षिणाची सांगता होते. तसेच ही न नगर प्रदक्षिणा सकाळी निघाल्यानंतर न बसता तसेच अनवाणी पायाने ही न नगर प्रदक्षिणा केली जाते.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.